बघूया कोण लाईव्हमध्ये येते का. खूप दिवसानंतर मित्रांनो लाईव्ह आलो आहे, कारण तुमच्याकडे काहीतरी बोलायचं होतं म्हणून लाईव्ह आलो आहे भरपूर दिवसांनी. असं पण आपल्या चॅनलला मित्रांनो 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे आता, त्याबद्दल तुमच्याकडे बोलायचं होतं. कारण आपल्या चॅनलवर मित्रांनो 2 कंटेंट येत आहेत. एक म्हणजे थोडंसं सिरीज लाईट रिपेअरिंगबद्दल येतो आहे, एक ब्लॉगिंगमध्ये येतो आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं आपल्या चॅनलवर व्ह्यू थोडंसं डाऊन झालेत, माहीत नाही रिझन काय आहे ते. तर ते तुमच्याकडे मला थोडंसं एक्सप्लोअर करायचं होतं, नक्की काय रिझन असणार आहे याचं. तर बघूया अजून कोण लाईव्ह येतं आहे का. अजून लाईव्ह तर कोण आलंही नाही, कारण फर्स्ट टाईम मी लाईव्ह आलो यूट्यूबवर. मला तुमच्याकडून तुमचं म्हणणं जाणून घ्यायचं आहे. जे तुम्ही फॅमिली म्हणून सपोर्ट केलेला आहात, यूट्यूब फॅमिली आपले सपोर्ट केलेला आहे, तुम्ही यूट्यूबला आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं आहात, तर ते कोणत्या मुद्द्याने केलेलं आहात? म्हणजे ब्लॉगमधून आलेलाच सर चॅनल, ब्लॉगचे चॅनेल व्हिडिओज पाहून तुम्ही सबस्क्राईब केलं की टेक रिलेटेड जे आपण टाकले ते सिरीज रिपेअरिंग किंवा झालर जे डेकोरेशनच्या लाईट आपण बनवतो त्याबद्दल जे काही बनवलं त्याबद्दल त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब केलं, ते तर मला दिसतंच असं, पण नाही असं नाही. पण मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं तुम्हाला नक्की काय जास्त आवडणार आहे पाहायला, कारण आपल्या व्हिडिओ चॅनलचे रँक थोडेसे डाऊन झालेले आहे. बघूया कोण येते का लाईव्ह, अजूनपर्यंत कोण आलं नाही. आणि मित्रांनो जर काय तुम्हाला जे आता मी तुम्हाला सांगितलं आहे त्याबद्दल तुम्हाला जे काही मत मांडायचं असेल ना तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भले तुम्ही आता लाईव्ह नसाल कोण, पण ज्यावेळी पण हा व्हिडिओ तुम्ही पाहाल त्यावेळी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला, की जेणेकरून मी माझ्या व्हिडिओजमध्ये थोडंफार चेंजिंग आणू शकतो. आणि अजून काही तुम्हाला वेगळं पाहायचं आहे का आपल्या चॅनलच्या माध्यमातून, किंवा जे आहे तसंच चालवायचं आहे पण थोडंसं आवाजामध्ये काही प्रॉब्लेम असेल, गाडी जाते आवाजामध्ये काही इश्यू आहे किंवा अजून ब्लॉगिंगमध्ये काही इश्यू आहे तर प्लीज सांगा तुम्ही. आवाज येत असेल तर प्लीज हाय करा एकदा. मित्रांनो जे आपण ब्लॉगिंग चॅनल चालू केल्यानंतर ना थोड्याच दिवसात मित्रांनो आपण एक छोटंसं शॉप चालू केलेलं आहे आपलं इलेक्ट्रिक लाईटीचं. ते त्याच्यामध्येच आता मी बसलो आहे, तिथूनच व्हिडिओ आपला लाईव्ह केलेला आहे. याच्या आधी आपण आहे ना घरातून सर्व करत होतो, सेल लाईट असू द्या किंवा जे काय असेल ते. तर आज फर्स्ट टाईम आपण आपल्या शॉपमधून चालू केलं आहे डेकोरेशन लाईव्ह. मित्रांनो आवाज येते का? कोणतरी आलं आहे, पहिला कोणतरी आलं आहे, प्लीज हाय करा ना आवाज येत असेल तर. आणि मी लाईव्ह याच्यासाठी आलो आहे, जे पण कोणी आला माहिती नाही, एकदा हाय करून सांगा प्लीज. लाईव्ह याच्यासाठी आलो की आपल्या चॅनलवर जे व्हिडिओज गेले, आपल्या चॅनलवर मित्रांनो जे व्हिडिओ आपण अपलोड करतोय ना ते ब्लॉग रिलेटेड आहेत आणि दुसरे आहेत ते टेक रिलेटेड आहेत. तर तुम्हाला नक्की कोणते व्हिडिओ जास्त आवडतात ते प्लीज कमेंट करून सांगा. जे तुम्ही कोणी आला आहात लाईव्हवर त्यांनी सांगा एकदा, तुमचंही मत मला जाणून घ्यायचं आहे, कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही टेक रिलेटेड चॅनल व्हिडिओज तुम्हाला जास्त आवडतात आपल्या की ब्लॉगिंगचे आवडतात. तसं कारण मला सांगायचं फक्त एवढंच होतं की आपला जो चॅनेल आहे ना त्याची रँक डाऊन झालेली आहे. आता पुन्हा एकदा सांगतोय मी, याच्या आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे, रँक डाऊन झालेली आहे. तर मला कंटिन्यू ठेवायचं आहे चॅनल आपला ग्रो करण्यासाठी, तर नक्की मी कुठले व्हिडिओ अपलोड केले पाहिजे हे तुम्ही सांगितलं तर ते बेस्ट होईल माझ्यासाठी, कारण आपल्या आता चॅनलला वर्ष झालेलं आहे पूर्ण. तुम्ही कोणत्या व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब केलं तेही तुम्ही सांगा प्लीज. आवाज येते का ते तरी सांगा एकदा. तुम्ही आजपर्यंत मित्रांनो जे तुम्ही सहकार्य केलं ना त्या सहकार्यावरून मी आज आत्ता आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आवाज येते का प्लीज सांगितलं तर बरं होईल. आणि पहिल्यांदा मित्रांनो आपला लाईव्ह आहे पब्लिक आपल्या चॅनलवर, तर प्लीज सांगा आवाज येते का, कमेंट करा ना प्लीज. बघूया, कमेंटही नाही आहे काही, प्लीज सांगितलं तर बरं होईल थोडंसं, कारण आपल्याला चॅनल आहे ना एक चांगल्या लेवलला घेऊन जायचं आहे म्हणून लाईव्ह आलो आहे आज. आणि तुमच्याकडे खूप काही बोलायचं आहे, पण तुम्ही जोपर्यंत मला काही विचारत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू शकत नाही. जे पण तुम्ही आला येत असेल ना मध्ये मध्ये लाईव्हमध्ये तर प्लीज सांगा तुम्हाला कुठले व्हिडिओज आवडतात, तुम्ही आपल्या ज्या चॅनलवर कोणत्या व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब केले तेही सांगा, जेणेकरून मला त्याच व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू अपलोड देता येतील. म्हणजे ते टेक रिलेटेड लाईट रिपेअरिंग असू द्या किंवा ब्लॉगिंगचे असू द्या, तर ते मला एकदा सांगा नक्की तुम्हाला कुठले व्हिडिओज आवडत आहेत. आवाज येत असेल तर प्लीज एकदा हाय किंवा कमेंट करून सांगा ना. तुमचे काही प्रश्न असेल तर तेही तुम्ही विचारू शकता मित्रांनो आज लाईव्हमध्ये.
आवाज येते का प्लीज सांगा, सांगितलं तर बरं होईल, कारण लाईव्हवर येत आहेत जात आहेत येत आहेत जात आहेत, मग मला मग नक्की समजत नाही नक्की आवाज जात आहे की नाही, की काय इश्यू आहे, कारण माझ्याकडे दुसरा फोन पण नाही तर मी चेक करू शकतो. प्लीज कमेंट केलं तरी पण चालेल. आणि मित्रांनो आपण आता दुसरा एक तुम्हाला एक मुद्दा सांगतो. आपण हे जे शॉप आपण नोकरी प्लस शॉप चालू केलेलं आहे, तर हे आपलं थांबा तुम्हाला दाखवतो एकदा. हे आपलं सर्व शॉप आहे. इथे इलेक्ट्रिक म्हणजे डेकोरेशन लाईट सर्व भेटतील. त्याचप्रमाणे आपल्याकडं डेकोरेशनसाठी लागणारे सर्व प्रोडक्टही भेटतील, म्हणजे जसं की दरवाजाचा पट्टा भेटेल, तोरण, लटकन, असं खूप काही आपल्याकडे पाहायला मिळणार आहे. हे बघा तुम्ही, तुम्हाला एकदा दाखवतो मी तिकडे. हे बघा, हे सर्व तोरण आहेत आणि हे समोर आहेत ते लटकन आहेत. इकडे पुढे रांगोळी आहेत. आवाज येत आहे का प्लीज सांगा एकदा, कारण काही समजत नाही मला. ठीक आहे, कोण आपल्याला तर आन्सर तर काही मिळत नाही कोणाकडून, तरी पण ठीक आहे. जर का मित्रांनो आपल्याला तुम्हाला एकदा सांगायचं आहे अजून, जर जेव्हा पण कोणी या लाईव्ह तुम्ही पाहाल तर त्यावेळी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा खाली की तुम्ही कोणत्या व्हिडिओज पाहून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं होतं. कारण मला तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, कारण मला फक्त एकच तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या चॅनलचे व्ह्यू डाऊन झालेले आहेत थोड्याशा, तर ते मला वाढवायचे आहेत. तर त्यासाठी मी काय केलं पाहिजे हे तुम्ही सजेस्ट केलं तर खूप चांगलं होईल माझ्यासाठी, कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी व्हिडिओ टाकल्या तर त्या नक्कीच मला त्याच्यावर व्ह्यू वाढतील. मित्रांनो कोण सांगतही नाही कमेंट करून की आवाज येते की नाही, की कुणाचा काही प्रश्न असेल तर विचारा. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जर का तुम्हाला लाईट संदर्भात कुठलेही रिपेअरिंगचं असेल काही असेल तर ते तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल ते पण तुम्ही विचारू शकता लाईव्हमध्ये. आणि तुम्हाला मेन मुद्दा आपला लाईव्हचा हाच आहे की आपल्या चॅनेलवर तुम्ही कोणत्या व्हिडिओज पाहून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर ते तुम्ही सांगा, तसं मला व्हिडिओज अपलोड करता येईल तुमच्यासाठी. ब्लॉगिंगचे असतील तर तेही सांगा तुम्हाला, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाण आपण जसं पाहतोय ब्लॉगिंग गावच्या, आपल्या शक्यतो ब्लॉगिंगमध्ये आपल्या गावचे व्हिडिओज जास्त आहेत, किंवा Fort वर एखाद्या केलं जातो आम्ही, ते तुम्हाला पाहायला आवडत असतील तर ते तसंही तुम्ही सांगा.
किंवा टेक रिलेटेड म्हणजे डेकोरेशन लाईट रिपेअर कसे करतो आहे, कसे सिरीज बनवतो, कसं तोरण बनवतो, कसे पिक्सेल आहे. हे जे पाठीमागं आपल्या हे जे तोरण आहे ना, सॉरी, हे बघा, हे पिक्सेलचं लटकन आपण बनवलेलं आहे. सो हे पिक्सेलची लटकन बनवलेली आहे, ती पण तुम्हाला डिझाईनमध्ये पाहायला मिळेल. जर ती कशी बनवायची ते विचार माहिती करून घ्यायची असेल तर तेही तुम्ही सांगा, तेही आपण तुम्हाला लाईव्हमध्ये एखाद्या वेळी लाईव्ह घेऊन ते पूर्ण तुम्हाला डेमो दाखवेल. तर त्यासाठी प्लीज एकदा कमेंट करून सांगा. आता मित्रांनो एकदा प्लीज सांगितलं तर थोडंसं बरं होईल, कारण आपल्या चॅनलवर आता तिघेजण कोण लाईव्ह आहेत पण मला माहीत नाही नक्की कोण आहे, कारण एकदा लाईव्हवर तुम्ही कमेंट केले असते तर बरं झालं असतं. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला आपल्या चॅनलच्या कुठल्या व्हिडिओ आवडतात, कारण आपल्या चॅनलवर आहे ना मित्रांनो दोन मिक्सिंग झालेले आहे थोडंसं, एक टेक रिलेटेड आहेत आणि दुसरं ब्लॉगिंगचे आहेत. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय कारण मला तुम्ही अजून कोण मला उत्तर देत नाही, तुम्ही कुठल्या व्हिडिओज पाहून आलेला आहात आपल्या चॅनलवर, मग त्या हिशोबात मला व्हिडिओज अपलोड करायचे आहेत म्हणून मी तुम्हाला विचारतोय. प्लीज सांगा, सांगितलं तर बरं होईल माझ्यासाठी. कमेंट केली तरी चालेल किंवा लाईक तरी करा, बघूया लाईक तरी करताय का. आपण मित्रांनो लाईव्ह पुन्हा एकदा सांगतो, आपण चौघेजण कोणतरी लाईव्ह आहेत तर त्या चौघांना मी पुन्हा सांगतो एकदा की आपण लाईव्ह याच्यासाठी केलेलं आहे की ज्या आपल्या चॅनलवर व्हिडिओज अपलोड करतोय त्या टेकवर ब्लॉगिंगच्या आहेत चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेल्या, तर तुम्हाला नक्की कुठले आवडतात व्हिडिओज त्या प्लीज एकदा कमेंट करून सांगा. त्या हिशोबात मला व्हिडिओवर कंटिन्यू अपलोड करायला लागते मिळतील आणि मी ते तसं करत जाईल. पण तुम्ही जर का सांगितलं नाही तर थोडंसं मला एक माझं एक कन्फ्युजन होतं आहे थोडंसं. या
संध्याकाळी जाताना खाजा घ्यायची, खाजीची पुडी घेऊन जावा.
हां या, हो चालेल चालेल या,
मी येतोय तेव्हा घेऊन जा. त्या दिवशी त्यांना वहिनी लेट येईल, मी कामावर त्या दिवशी लेट आलो ना, तेव्हा मी सांगितलं नाही.
हां चालेल.
काल तुमचं दुकान बंद होतं, काल मी लेट येले 12 वाजता इथं.
काल हां नाही बंद असेल त्यावेळी, हां चालेल, हां चालेल या, ओके.
हां ठीक आहे, चांगले वहिनी सांगेल देतो ना, आठवण घेऊन ये संध्याकाळी आणतो.
सॉरी मित्रांनो, आपले एक कस्टमर आले होते, रेग्युलर येतात आपल्या दुकानामध्ये, तर ते आले होते, त्यांच्याकडे बोलत होतो, माफ करा. एकदम मित्रांनो तुम्ही सांगितलं ना तर ते खूप बरं होईल माझ्यासाठी. आपल्याला आहे ना याच्यामध्ये अजून खूप काहीतरी वेगळं करायचं आहे, म्हणून हा माझा चॅनेल चालू करण्याचा एक बेस म्हणजे एक वेगळं होतं. तो आपलं चॅनेल मॉनिटाईज झाले तुमच्या कृपेमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे. पण यामागचं कारण आपण खूप आपलं वेगळं आहे, पण त्या संदर्भात आपण आजही एकही व्हिडिओ अजून अपलोड केली नाही.
चला असो मित्रांनो, जे पुन्हा एकदा सांगतो लास्टला, कारण मी आता लाईव्ह ऑफ करतो आहे. जेव्हा पण कधी हवी तुम्ही व्हिडिओ पाहिला ना तेव्हा तुम्हाला एकच सांगणं आहे माझं की तुम्ही जे मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं तो कुठला व्हिडिओज पाहून तुम्ही आपल्या चॅनेलवर आलात हे मी मुद्दाम मुद्दाम पुन्हा पुन्हा सांगताय, कारण तुम्ही जोपर्यंत मला एक सांगत नाही तोपर्यंत मी थोडंसं कन्फ्युजन होते माझं. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण पुढच्या संडेला, कदाचित आपण लाईव्ह येऊया. मग त्यावेळी जर का तुम्ही संध्याकाळी, त्यावेळी बहुतेक संध्याकाळी आपण लाईव्ह येऊ आणि त्यावेळी तुमचे काही प्रश्न असतील ना ते तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. याच लाईव्हच्या खाली तुम्ही कमेंट करा, तुम्ही कुठल्या व्हिडिओज जास्त तुम्हाला आवडतील कुठल्या नाही, त्या हिशोबात आपण ब्लॉग बनवूया. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या लाईव्हमध्ये किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.